ताई, काय सांगाल, खरंच या मारकडवाडी गावामध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असं वाटतंय का?
असं काहीच झालेलं नाही आहे, कारण ॲक्च्युअल ही जी ताकद आहे, म्हणजे जे भाऊंना मतदान जास्त झालेलं आहे, म्हणजे विरोधी पक्षनेते विचारतायत की मतदान कु- गेलं कुठं, तर मी तर म्हणेन त्यांनी इथं येऊन पाहावं जो विकास झालेला आहे आजपर्यंत.
हम्म. हम्म.
म्हणजे तळागाळातल्या व्यक्तीला आपल्या गावामध्ये निधी येतो किती आणि त्याचा वापर होतो कुठं हे माहीत नव्हतं, पण भाऊंनी दाखवून दिलेलं आहे लोकांना की तुमच्या गावामध्ये कोणत्या कामासाठी किती निधी आलेला आहे.
हम्म.
आणि त्याच्यासोबत आज भाऊंच्या सोबत लोकांनी का जाऊ नये, कारण भाऊंनी स्वतः म्हणजे एक तळागाळातलं व्यक्तिमत्व स्वतः जाऊन जर स्वतःची काही अडचण असेल तर ती अडचण त्यांच्यापाशी मांडू शकतं की मला अशी अशी अडचण आहे, आणि करू बघू म्हणणारा नेता नाही आहे, तर ऑन the spot काम होतंय आणि त्याच्यामुळे लोक त्यांच्याकडे गेलेले आहेत.
बर. म्हणजे रामभाऊंनी कामं केली म्हणून लोक त्यांच्या मागं होते.
हे पूर्ण विकासाच्या पाठीमागे लोक गेलेले आहेत. कारण आता मी फक्त तुम्हाला एवढं सांगू शकेल की आपल्या माळशिरस मतदारसंघाचा एकच ध्यास, माळशिरस मतदारसंघाचा विकास, आणि हेच सर्व वरिष्ठ प्रस्थापितांनी लक्षात घ्यायचंय. कारण का तर प्रस्थापितांना फक्त एकच सांगेन, विकास करा, पाच दिवसाचं तुमचं राजकारण नकोय, तर आम्हाला पाच वर्षांचा विकास हवाय.
हम्म. बर. बर. पण मा बर मारकडवाडीमध्ये त्या दिवशी काय झालं होतं? ज्या दिवशी मतदान घ्यायचं ठरलं होतं त्या दिवशी नेमकं काय झालं? मतदानासाठी नागरिक बाहेर पडले होते का?
ॲक्च्युअली पुन्हा
म्हणजे त्या, त्या मतदान घेण्याच्या दिवशी नागरिक बाहेर पडली होती का? त्यावेळेस काही दडपशाही करण्यात आली होती का? प्रशासनाकडनं काही दबाव टाकण्यात आला होता का?
आता याच्यामध्ये कसं आहे की नागरिक आता ह्यांनी जो तमाशा उभा केलेला आहे ॲक्च्युली याचा सामान्य जनतेला त्रास होतोय, कारण हा तमाशा होऊ नये.
हम्म. हम्म.
कारण याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की आपण जे मतदान करतो ई व्ही एम मशीनवरती ते मतदान आपण केलेलं आहे.
हम्म.
आता एखादा जर दोघा जर व्यक्तींचा बांध शेजारी असेल तर हे जे बॅलेट पेपरवर मतदान करा हे ते याच्यामुळं गावामध्ये अशांतता पसरतीये आणि यांनी हा प्रकार थांबवला पाहिजे.
हम्म, हम्म. बर. एकूण बॅ बॅलेट पेपरवर मतदान घेतलं तर काय अ, बिघडणार आहे का?
बॅलेट पेपरवर मतदान घेतलं तर ॲक्च्युअल कसं आहे की
हवंय का? म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान होणं गरजेचं आहे का असं वाटतंय?
ॲक्च्युअल बॅलेट पेपरवर मतदान पहिलं घेतलं जात होतं, ई व्ही एम मशीन यांनीच आणली, ती त्यांना मान्य होती, दहा वर्ष सत्ताही त्यांनी भोगली, मग आता का नको
हम्म.
ई व्ही एम मशीनवरती मतदान घेऊ शकता? कारण हे जे घडलेलं आहे, ही जी E V M machine hack केलेल्याच्या गोष्टी बोलताय, तर E V M machine hack झाली नसून ही लाडक्या बहिणींनाच E V M machine hack केलेली.
हम्म. हम्म.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.